नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण जिभेची चव वाढवणारं, पोटाला थंडावा देणारं मस्त थंडगार आणि चटकदार कैरीचं पन्हं करणार आहोत. हे पन्हं एक वेळेस केलं की 2 महिन्यापर्यंत चांगलं राहते. म्हणजे हे पन्हं एकदा करून ठेवायचं आणि पूर्ण उन्हाळाभर प्यायचं आहे. जेव्हा कधी आपल्या घरी ऐन वेळेवर पाहुणे आले तर त्यांना दुसरं कुठलं सरबत करण्याची घाईगडबडसुद्धा होत नाही. हे पन्हं चवीला खूपच मस्त आणि आरोग्यदायी आहे. तर बघा, कैरीचं पन्हं करण्यासाठी इथे मी अर्धा किलो तोतापुरी कैरी घेतली आहे. तोतापुरी कैरी यासाठी घेतली आहे की ही चवीला कमी आंबट असते आणि याचं पन्हंसुद्धा खूप मस्त होते. पण तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही दुसरी कुठली किंवा गावरान कैरी घेऊ शकता. कैरी मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्या या कैरीची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. कैरीचं वजन अर्धा किलो एवढं घेतलं आहे. कैरीची पूर्ण साल काढून कैरी जर कापून आपण शिजवून घेतली ना तर कैरीचा गर करायला खूप सोपं जाते. आता दोन्ही कैऱ्याची साल काढून घेतली की याचा देठाचा भाग काढून टाकायचा आणि ही कैरी अशा पद्धतीने आपल्याला कापून घ्यायची आहे. पन्हं करते वेळेस कधीही कैरीची साल काढून जर पन्हं केलं ना तर गर काढायला खूपच सोपा जातो, अजिबातही किचकटपणा होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने कैरी सोलूनच नंतरच ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर बघा, कैरी ची जी मधातली कोय आहे ती काढून टाकायची आहे आणि त्या या कैरीच्या पातळसर अशा फोडी इथे मी करून घेतल्या आहेत. आता ह्या कैरीच्या फोडी आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथे मी पातेलं घेतलं आहे. या पातेल्यामध्ये ह्या कैरीच्या फोडी टाकून घेऊया आणि आता हे पातेलं आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत, जेणेकरून आपला कैरीचा जो गर आहे तो खूपच लवकर तयार होतो. कुकरच्या तळाशी थोडंसं पाणी टाकायचं. कैरीच्या फोडीचं पातेलं कुकरमध्ये ठेवून त्यामध्ये सुद्धा कैरी शिजण्यासाठी पाणी टाकायचं. पाणी जास्त घालायचं नाही, कारण कैरी जी आहे ती वाफेवरच शिजली जाते. कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. मीडियम गॅसवर मी या कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेतल्या. कुकरची वाफ पूर्णपणे निघून गेल्यानंतर कुकरचं झाकण उघडायचं आहे. तर बघा, आपली कैरी खूपच मस्त अशी शिजलेली आहे. आता ही कैरीचा जो गर आहे हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला आहे. याच्यामध्ये एक छोटा चमचा मीठ, एक छोटा चमचा काळं मीठ, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक चमचा सोप जी बडीसोप असते त्याची पूड मी याच्यामध्ये घातली आहे. एक हिरवी मिरची घालायची आहे. बघा, हिरवी मिरची एकच घालायची आहे. अर्धा इंच आल्याचे तुकडे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये काळी मिरी पावडर आणि पुदिन्याची पानेसुद्धा घालू शकता, पण मी पुदिना नाही घालणार आहे, कारण पुदिन्याने पन्ह्याला काळपट रंग येतो. तर मिक्सरवर हे सगळं व्यवस्थित असं वाटून घेतलं आहे. वाटताना याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. बघा, अशा पद्धतीने एकदम बारीकसर हा कैरीचा गर करून घेतला आहे. आता पन्हं करण्यासाठी या कढईमध्ये इथे मी 250 ग्रॅम साखर घेतली आहे. अर्धा किलो कैरीसाठी 250 ग्रॅम साखर वापरली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता. आता ही साखर बुडेल इतकं पाणी या साखरेमध्ये घालायचं आहे. पाणी खूप जास्त घालायचं नाही आणि त्या पाण्यामध्ये ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे.
तोतापुरी कैरी वापरल्यामुळे साखर इथे मी कमी वापरली आहे, पण तुमची कैरी जर खूप आंबट असेल, गावरान असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण इथे वाढवून घेऊ शकता. आपण जे पन्हं बनवणार आहोत हे पन्हं 2 महिन्यापर्यंत चांगलं राहते. आपल्या घरी ऐन वेळेस पाहुणे आले आणि सरबत करण्यासाठी लिंबू वगैरे काही नसलं तर असं पन्हं बनवून ठेवा. ऐन वेळेस पाहुणे आले तरी काही गडबड होणार नाही. तर बघा, पाण्यामध्ये साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा लिंबाचा रस घातला आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे आपला जो साखरेचा पाक आहे तो थंड झाल्यानंतर सुद्धा घट्ट होत नाही किंवा त्यामध्ये साखरेचे खडे तयार होत नाहीत. आता आपण जे कैरीचा गर मिक्सरमध्ये तयार केला आहे तो गर या साखरेच्या पाकामध्ये म्हणजे जे साखर विरघळून घेतली आहे त्या पाण्यामध्ये गाळून घालायचा आहे. बघा, कैरीचे असे काही धागे वगैरे असतात ते आपल्या पन्ह्यामध्ये जाऊ नये त्यासाठी कैरीचा गर गाळून घेणे आवश्यक आहे. आता कैरीचा गर गाळून घेतला की हा कैरीचा गर या साखरेच्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुमच्याकडे विस्कर असेल तर त्याने किंवा चमच्याने हा गर याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि आता हा गर व्यवस्थित मिक्स करून घेतला की मीडियम गॅसवर साधारण एक तारी पाक होईपर्यंत आपल्याला एक कैरीचं पन्हं शिजवून घ्यायचं आहे. एकदम एक तारी पाक झाला पाहिजे असं काही नाही, पण त्या स्टेजला येईपर्यंत हे कैरीचं पन्हं शिजवायचं आहे, जेणेकरून आपलं कैरीचं पन्हं 2 महिन्यापर्यंत चांगलं राहते. तर बघा, मीडियम गॅसवर एक 8 ते 10 मिनिटे हे पन्हं मी शिजवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता पन्हं मस्त घट्टसर झालं आहे. शिवाय एक तारी पाक याचा इथे तयार झाला आहे. बघा, अशा पद्धतीचा एक तारी पाक तयार झाला की आता गॅस बंद करायचा आहे. आणि आता याच्यामध्ये मी थोडासा खाण्याचा हिरवा रंग घालणार आहे. रंग घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर रंग नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी काही हरकत नाही, पण दिसायला छान दिसावं यासाठी मी याच्यामध्ये थोडासा खाण्याचा हिरवा रंग घातलेला आहे. आता हा रंग याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे पन्हं पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास या स्टेजला याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालू शकता. तर बघा, पन्हं मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे आणि बघा अशा पद्धतीचं घट्टसर असं आपलं पन्हं झालेलं आहे. थंड झाल्यानंतर इथे बघा, रेष ओढल्यानंतर पन्हं इकडचं तिकडे पसरत नाही आहे. अशाच पद्धतीचं जर पन्हं तयार झालं तर ते 2 महिन्यापर्यंत चांगलं राहते. पन्हं पूर्णपणे थंड झालं की अशा पद्धतीने काचेच्या बरणीमध्ये, बॉटलमध्ये हे भरून ठेवा. बाहेर ठेवल्यास 8 दिवस आणि फ्रीजमध्ये ठेवल्यास 2 महिने हे पन्हं चांगलं राहते. आता हे पन्हं सर्व कसं करायचं बघा, सगळ्यात आधी ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे टाकून घेऊया. आपलं तयार पन्ह्याचं जे सिरप आहे ते घालायचं आहे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे फ्रेश पुदिना. पुदिन्याची पाने इथे मी अशा पद्धतीने कुस्करून घालणार आहे. तुम्ही या स्टेजला याच्यामध्ये पुदिन्याची पेस्टसुद्धा घालू शकता.
आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत थंडगार पाणी. बघा, तुम्हाला जर या पन्ह्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी वाटलं तर घरामध्ये पिठी साखर करून ठेवा आणि ऐन वेळेस याच्यामध्ये अर्धा चमचा पिठी साखर घालून मिक्स करा.
आता हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे पन्हं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सजावटीसाठी याच्यावरून वरतून भाजलेल्या जिऱ्याची पूड किंवा चाट मसाला किंवा काळं मीठ घालून सर्व करा. सजावटीसाठी थोडीशी पुदिन्याची पानेसुद्धा याच्यावरती ठेवून घेऊया. वा, खूपच मस्त. बघा, बघूनच किती मस्त हे पन्हं दिसत आहे. चवीलासुद्धा खूपच मस्त, थंडगार, चटकदार आणि अप्रतिम आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.